नाथांचं ना ठाणं आहे गर्भागिरी डोंगरावर, Mayamba असं या ठिकाणाचं नाव आहे. तिथे ना फार पूर्वी सावजी बाबा म्हणून ते पूर्ण सगळं सांभाळत होते. पूर्ण डोंगरावर मच्छिंद्रनाथांचं व्यवस्थित समाधी आहे, देवळं आहेत छोटी छोटी, खाली असं सुंदर असं देवीचं मंदिर आहे आणि वरून जर पाहाल ना तर खाली खूप निसर्गरम्य आहे, प्रचंड निसर्गरम्य आहे. आता सांगायचा मुद्दा असा, तिथली आठवण यासाठी आली कारण आजचा विषय जो आहे ना हा त्या कुठेतरी त्या एका मी जे सांगणार आहे त्या गोष्टीला निगडीत आहे. तिकडे मच्छिंद्रनाथांचं इतकं मोठं ठाणं आहे, समाधी मच्छिंद्रनाथांनी तिथे घेतली. म्हटलं जातं की सावजीबाबांशी स्वतः Machindra nath तिथे येऊन बोलायचे आणि हे सावजीबाबा माझ्या आईचे गुरु. मी सावजीबाबांच्या मांडीवर खेळली आहे, त्यांच्या हातचं खाल्लेलं आहे. आजही तिथे मस्त असं त्यांचं एक मूर्ती आहे, सावजीबाबांची पूजा अर्चा व्यवस्थित होत असते. आता हल्लीच मी जाऊन आले तिकडे. माझ्या मामाची समाधी तिथेच आहे, तारकनाथ महाराज म्हणून त्यांना ओळखलं जायचं. तर असं हे जे ठिकाण आहे तिथे एका बाईने एका क्षणाला एका भावनेच्या भरात येऊन मूलबाळ नसताना तिला मूल होण्यासाठी तिने मच्छिंद्रनाथांना गळ घातली, नवस बोलला. बरं, नवस बोलला तो त्या व्यक्तीने असा बोलला ना की त्या क्षणाला तिथे मच्छिंद्रनाथांसमोर टाहो फोडून रडून भयंकर वेदनेने त्या एका स्त्रीने मूल होण्यासाठी नवस बोलला. आतली आई तळमळत होती, भावनेच्या आवेगाने नवस बोलून गेलेली. तर मंडळी, ही स्टोरी पुढे नेण्यासाठी तुमचं अगदी या माझ्या चॅनलमध्ये मिस्टिकल एरामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छानच असाल, मस्तच असाल, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेतच. अगदी माझी स्वामी समर्थांच्या चरणी ही प्रार्थना आहे, तुम्हा सगळ्यांचं स्वामी भलं करत. तर काय आहे की जी आज मी जो काही विषय घेऊन आलेली आहे ना, तर पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल त्यासाठी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल की आपण कुठे चुकतो, आपली गणितं कुठे चुकतात, आयुष्याचं जे काही लेखाजोखा आपण ठरवलेलं आहे, आपलं प्लॅनिंग आहे, जे काही आहे, आपण कुठे चुकतो आणि ते कसं नीट करावं. त्या चुका, छोट्या छोट्या चुका असतात ज्या होत असतात, छोटे छोटे दोष लागतात, ते सगळं आपण कसं कमी करावं ते खास आज मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मला अगदी मनापासून वाटतं माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सच्या आयुष्यामध्ये ह्या छोट्या छोट्या चुका आणि हे जे काही मी सांगणार आहे ह्याचं मार्गदर्शन होऊ शकतं की आजपर्यंत मिळालेलं नसेल आणि होऊ शकतं की मिळालंही असेल, पण कुठेतरी ते तुम्ही विसरून गेला असाल. त्यासाठी मी आज पुन्हा मुद्दामून तुमच्यासमोर हे सगळे विषय घेऊन आलेली आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ अजिबात शेअर करायला विसरू नका. लोकांपर्यंत पोहोचू देत ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत जे चुकत आहेत आपल्या लाईफमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवण्यासाठी तुम्ही मला मदत करा. तर मंडळी, त्या स्त्रीने ना नवस बोलला की मला मूल होऊ दे, मला जुळं होऊ देत, मी तुला सोन्या चांदीचं टोपडं वाहील. आता मला सांगा, हे कितपत योग्य होतं? तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न करा. जेव्हा आपण नवस बोलतो तेव्हा खरंच इतकं गरजेचं असतं का की मी हे करीन आणि मी ते करीन? आपली पोच आहे का तितकी की आपण काहीही करू शकतो एका भगवंतासाठी? आणि भगवंताने आपल्याला सगळं दिलंय, आपण कोण आहोत ना त्याला काही देणारे? आपण काहीच नाही लागत, आपली लायकीच नाहीये की आपण आपल्या भगवंताला काही देऊ. त्या स्त्रीने तीच चूक केली, मी तुला देईन, मी तुला देईन. नाथ म्हणाले, अच्छा, इतकी मोठी तू आहेस की तू मला देणार आहेस, हरकत नाही, पण जे तू बोलली आहेस ना, की जे बोललेली आहेस ते लक्षात ठेव फक्त, की तुला मी जुळं मूल दिलं तर तू मला सोन्या चांदीचं टोपडं वाहणार आहे. बघूया. नाथांनी पण मजा पाहिली. नाथांनी ठरवलं आपण हिला देऊन टाकूयात जुळी मुलं, बघूया ही काय करते त्याचं. त्या बाईला, त्या स्त्रीला जुळी मुलं झाली. जुळी मुलं झाल्यानंतर तिच्या लक्षात तो नवस होता. त्या स्त्रीने काय करावं, सोन्या आणि चांदी, मुलीचं नाव ठेवलं चांदी, मुलाचं नाव ठेवलं सोन्या, आणि तिने त्यांना टोपडी घातली. एक सोन्याचं टोपडं आणि एक चांदीचं टोपडं. बाई घेऊन आली ना मच्छिंद्रनाथांच्या तिकडे, जिथे ठाणं आहे तिथे आली. मच्छिंद्रनाथांना सांगितलं, मी बोलल्याप्रमाणे, नवस बोलल्याप्रमाणे हे सोन्याचं टोपडं आणि हे चांदीचं टोपडं. आता हे ती फसली की तिने मच्छिंद्रनाथांना फसवलं? मला सांगा, नाथांना फसवण्या इतपत आपण मोठे आहोत का? विषय हा खूप छान आहे, लक्षात घ्या मंडळी, की आपण एखाद्या देवाला फसवणं, आपल्याला वाटतं की आपण फसवलं, आपण त्यातून तरून गेलो, पण हे तितकं सत्य आहे का की आपण खरंच फसवू शकतो का? नाही फसवू शकत आपण. तो भगवंत सगळं पाहतोय. आपल्याला वाटतं की मी असं केलं तर त्याला कळणार नाही, अरे त्यालाच सगळं कळणार आहे. त्यानेच तुमचं तर आयुष्यामध्ये सटवीला पाठवून तुमचं संपूर्ण आयुष्य लिहून ठेवलेलं आहे नाही का? गाळलेल्या जागा सोडल्या आहेत की तुम्ही कुठे चुकत असाल तर ते ठीक करण्यासाठी, त्या गाळलेल्या जागा नक्कीच सटवीने सोडलेल्या आहेत. पण जेव्हा तुम्ही एखादा नवस बोलताना विचार करून बोलत जा, खूप विचार करत जा नवस बोलताना, कारण आपण बोलून जातो पण समोर भगवंत आहे, तो लक्षात ठेवतो, त्याला माहीत असतं की ही व्यक्ती कितपत करणारी आहे ते. फक्त तो तुमची परीक्षा पाहत असतो, कारण त्यांनाही चांगलं माहिती आहे हे कोण आपल्याला देणार आहे, बरोबर ना? आपण कोणी लागत नाही भगवंताला काहीच देणार आहे, भगवंतच आपल्याला देतोय. म्हणून आपण त्याच्याकडे काही दुःख झालं की मला हे दे, मला ते दे, मी हे करीन, मी ते करीन, मी एम करीन, मी तेम करीन, वाय, कशासाठी? आपण काहीच करू शकत नाही, हे कायम लक्षात ठेवा. देवासमोर नतमस्तक होताना ना, मी फक्त आणि फक्त त्या देवाचा दास आहे, माझी भक्ती मोठी नाहीये, मी मोठा भक्त नाहीये. कारण मी परत परत सांगते, आपली पोच तितकी नाहीये. हे भगवंत, मी तुझ्या चरणाशी आहे, तुझा सेवक आहे.
तू मला तारशील आणि तूच मला मारशील. बरोबर? जसं मी प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की खूप जण म्हणतात मी स्वामींचा सेवक आहे. अरे खरंच आहात का सेवक? आहात का तुम्ही चळप्पा बाळप्पा स्वामी सुतांसारखे? नाही आहात तुम्ही. नाहीच आहे आपली पोस्ट तितकी. म्हणून नेहमी म्हणताना काय म्हणावं, मी स्वामींच्या सेवेत आहे. सेवा करून घ्यायची की नाही स्वामी ठरवतील, तो भगवंत ठरवेल, आपण नाही ठरवू शकत. मुळात हा विषय ना चीड आणणारा आहे. मला फार चीड आणतो हा विषय, पण मला तरीही वाटतं की तुमच्यापर्यंत ही गोष्ट मी पोचवावी आणि मी तितक्याच आत्मीयतेने, आपुलकीने, की माझ्या जे काही माझे लाडके व्ह्युअर्स आहेत ना त्यांना हे समजावं की आपली पोच नाही आहे तितकी, आपण नाही ते काही करू शकत. त्या स्त्रीनी चांदीचं आणि सोन्याचं टोपडं ठेवलं. मला सांगा ते कितपत योग्य होतं? योग्य तर नव्हतंच ते. नाथांना ते लक्षात आलंय ना की ती मला फसवतीये. अरे तू मला कोणाला फसवतीये? नाथांना फसवतीये. हां, जे सृष्टीमध्ये ज्यांनी शाबर मंत्राचा आविष्कार केला या नाथांना तू फसवतीयेस. कित्येक ठिकाणी नाथांचं वारं येतं, कित्येक ठिकाणी नाथांची एवढी मोठी सेवा केली जाते. हा नाथपंथी किती मोठा पंथ आहे हा, आणि आपण त्या नाथांना फसवतोय. आपण नाही फसवू शकत ना. मला नाथपंथींबद्दल यासाठी माहिती आहे कारण माझ्या घराण्यामध्ये माझी आई नाथपंथी, माझ्या मामांनी समाधी घेतली, तारकनाथ म्हणून समाधी घेतली. माझी मोठ्या दोघी बहिणी नाथांचं प्रचंड करत होत्या. आजही मी माझ्या बहिणी, आम्ही सगळे, माझी मोठी बहीण आता नाही आहे पण ती जिथे आहे ती अगदी सुखातच असणार कारण तिने प्रचंड केले. माझी दुसरी बहीण आहे ती पण सुखात आहे. आज ती दुबईत आहे, कधी लंडन जाते कधी दुबई, सुखात आहेत सगळे. आणि मी पुण्यात आहे, मुंबईत होते इतकी वर्ष, आज मी पुण्यात आहे. मला फिरण्याचं वेड नाही आहे जितकं माझ्या बहिणींना आहे, मला नाही आहे. ठीक आहे, मला हे अध्यात्माचं वेड आहे आणि अध्यात्माचं वेड लावून मी यासाठी घेतले कारण त्याची पातळी काही गाठता येत नाही आहे ना मला. त्याची पातळी इतकी खोल आहे ना, तुम्ही जसं विहीर खणण्यासाठी पाणी खणत जाता खणत जाता आणि पाणी लागत जातं, झरे फुटत राहतात ना, ते झरे आहेत, ते बुडबुडे आहेत, हे अध्यात्म ते संपतच नाही, त्याची पातळी आपल्याला गाठताच येत नाही मंडळी. तर त्या बाईनी नाथांना फसवल्यावर इथे तिने टोपडं चढवलं आणि तिथे तिच्या मुलांचे प्राण गेले. मला सांगा केवढ्यात पडलं? त्या बाईला जसं ती जमीनदारीण होती त्या गावची, ती सावरगाव म्हणून आहे, ते सावरगाव त्या गावाचं नाव आहे. तिथून त्या बाईला जेव्हा खबर आली की तुझी मुलं गेली, त्या क्षणाला तिला तिची चूक कळली की मी हे काय करून बसले, मी कुणाला फसवत होते. ज्यांनी माझा पदर ज्यांनी भरला, ज्या माझ्या ओट्यामध्ये ज्यांनी मुलं दिली, बाळं दिली माझी मला, त्या नाथांना मी फसवत होते. आई म्हणून मी चुकले, आई म्हणून मी मागणं मागून गेली भावनेच्या आहारी, पण प्रत्यक्षात आई म्हणून मी चुकले. माझ्या मुलांचं राखण, माझ्या मुलांचं संरक्षण नाथांच्याच चरणी आहे आणि तिथे मी नाथांना फसवलं.
अशा वेदना त्या आईला झाल्या. आपली दोन्ही मुलं गेली म्हटल्यानंतर नाथांच्या समोर ती डोकं आपटून आपटून रडायला लागली. डोकं फोडून रक्तबंबाळ झालं तिचं. नाथा माझं चुकलं, मला वाचवा नाथा, माझी मुलं मला परत द्या, मी खरंच तुम्हाला सोन्या चांदीचं टोपडं व्हाईल, पण नाथ तुमच्या किंवा नाथ त्या स्त्रीच्या त्या अमिष दाखवण्याला भाळलेले नव्हते. ते फक्त पाहत होते की माझ्या सेवेमध्ये जी व्यक्ती आहे ती किती खरं बोलते, ती किती तिचे शब्द राखते. नाथांना एवढंच पाहायचं होतं. आणि नाथांनी तिला आवाज दिला की पोरी, तुझं सोनं चांदीचं टोपडं ना माझ्या कामाचं नाहीये, ते घालून मी फिरणार पण नव्हतो ग, पण तू माझ्याशी खोटं वागलीस, तू मला दुखवलंस, तू मला एवढंही म्हटली असतीस ना की नाथा मी फक्त तुमच्या चरणाशी येऊन फक्त दिवसभरात मी एकदा तुमचं नाव घेईल ना तरी मी खुश झालो असतो, पण तू मला लालच दाखवलं, मला फसवलंस. आणि काय ग पोरी, तुला मुलंच पदरी हवी होती, त्यासाठी तू मला इतकं मोठं फसवणूक करायला आलीस माझी. तुला मुलं तर मी अशीच दिली असती आणि तुला देणारच होतो, पण तू मला फसवून तू मोठी नाही झालीस, लक्षात घे. तू तुझ्या मुलांना हरवून बसलीस आणि आजही तरीही तुझ्या आई म्हणून वेदना मी समजतो आणि मी तुझ्या मुलांना जिवंत करीन, पण यापुढे कधीही कुणालाही फसवू नकोस. मुलांना चांगले सगळे संस्कार दे, मला इतकंच तुझ्याकडनं हवे आहे. त्या स्त्रीला इतकं भरून आलं, इतकं ती जोरजोरात तिथे रडायला लागली, टाहो फोडला, नाथा माझं चुकलं, माझं चुकलं. पण काय झालं, चूक झाली होती ना, चूक होऊन गेली होती. तर मंडळी, तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य हे, ही कथा सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे, तिची मुलं जिवंत केली नाथांनी. ठीक आहे, आपण आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या देवांची पूजा अर्चा सेवा सगळं करत असतो, इतकं सगळं करत असतो, पण त्या काहीही करताना आपण भावनेच्या आहारामध्ये किंवा रागामध्ये, खूप जण रागांमध्ये देवांना शिव्या पण देतात. घरामध्ये सत्यनारायणची पूजा ठेवली असेल, त्या बाईनी खूप आवडीने ठेवली असेल, घरच्या स्त्रीने, त्या लक्ष्मीनी, पण आपल्या घरातला तो पुरुष लगेच येतो, काय ते तुझं सत्यनारायण, काय ते करते, काय तो देव तुला पावलाय, आपलं कुठे काय चांगलं झालंय, आपलं कुठे काय. हे शब्द काम करून जातात. त्या पुरुषाला त्यावेळेस कळत नाही, त्या मुलाला त्यावेळेस कळत नाही, किंवा नवरा ठेवत असेल, एखादी स्त्री त्या घरामध्ये वाईट बोलत असेल तर ते शब्द किती काम करतात. आणि त्यावेळेस देव म्हणतो तथास्तु, त्या वास्तूला पण तथास्तु म्हणण्याची इच्छा होते, कारण ती वास्तू पण त्या सगळ्या गोष्टींना कंटाळलेली असते. आणि आपण त्या घरात राहतो, आपण त्या घरात झोपतो, आपण त्या घरात 2 टाइम खातो, 2 टाइम नाश्ता करतो, आपलं सगळं आयुष्याचे कित्येक क्षण आपण त्या घरामध्ये चांगले घालवलेले असतात. पण काय होतं, वाईट क्षण लक्षात ठेवून आपण फक्त वाईटच बोलतो आणि ते वाईट शब्द काम करून जातात. ही सगळ्यात मोठी चूक. दुसरी घोडचूक तुम्ही करता, तुम्ही एखाद्या देवळात जाता, तुमची खूप हालाकीची परिस्थिती असेल, तुम्ही खूप त्रासातून जात असाल, खूप त्रासातून जात असाल, तुमच्या घरामध्ये एखाद्या आजारी व्यक्तीला, अंथरुणात असलेल्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही अगदी तोडून बोलता, मनातनं अगदी त्या व्यक्तीला काय वाटत असेल, ते तुमचे आई वडील असू शकतात, ते तुम्ही तुमच्या घरात कोणीही असू शकतं. त्या व्यक्तीला काय वाटत असेल की आज मी आजारी आहे, आज मी हंतरुणात आहे, मला ऐकवलं जाते, पण ह्यांची वेळ होती तेव्हा मी सगळं केलं होतं, बरोबर ना? का त्यावेळेस त्यांनी काय ठेका घेतला होता का तुमचं सगळं करण्याचा, का मक्ता उचलला होता? बरीच मुलं आई वडिलांना म्हणतात तुम्ही आम्हाला सांभाळत तर काय उपकार नाही केले, पण त्या मुलांना हे कळलं पाहिजे की आई वडिलांनी त्यांना रस्त्यावर सोडून दिलं नाही अनाथ म्हणून, आई वडिलांनी त्याचं सगळं आपुलकीने केलं, हे त्या मुलांना कळलं पाहिजे. आई वडिलांच्या सेवेमध्ये जे पुण्य आहे ना ते देवाच्या सेवेत पण नाही आहे. कळलं? आई वडिलांचं तुम्ही रोज पाया पडू नका, पण आई वडिलांना दुखवू पण नका. चांगलं करता येत नाही तर पोरांनी वाईट पण करायचं नाही. देवाला जाताना देवळात जाऊन दुःखी कष्टी असताना एखादं मोठं नवस बोलून यायचं, हे देवा माझं हे हे कर, मग मी तुला हे हे करीन. तीच घोडचूक, बरोबर ना? नवस करताना मी करीन, मी देईन, मी येईन नाही आपली पोच हो. त्या देवाची इच्छा असेल तर तो तुम्हाला बोलावून घेईल, तुमच्या इच्छेने तुम्ही नाही तिथपर्यंत पोचत. आले लक्षात? तुमच्या इच्छेने तुम्ही तिथपर्यंत पोचूच शकत नाही. त्यात देवाची पण इच्छा असते, देवाला पण वाटतं माझ्या सेवेत असणाऱ्या व्यक्तीचं मी दर्शन करावं, म्हणून देव तुम्हाला तिथे बोलावतो. तर त्यामुळे ही गोष्ट ना अगदी मनामध्ये ठाम करा की आपण हे जे बोलतोय ना, मी येईन, मी करीन, मी जाईन, मी देईन, हे सगळं चुकीचं बोलतोय आपण. आपल्याला हे बोलायची परमिशनच नाहीये, आपण बोलूच शकत नाही. जसं मी म्हटलं, आपली पोच नाहीये. देवाला कुठेही आपल्याला जे हवे ते मागताना कधीही लक्षात घ्या, देवाला फक्त हवे असतं तुम्ही त्यांचं मनापासून नामजप करावा, मनापासून नाव घ्यावं, मनापासून नमस्कार करावा. कळतंय मंडळी? मनापासून जेव्हा करता ना ते देवालाही भावतं, ते देवालाही जाणवतं, देवालाही कळतं की ही व्यक्ती मला मनापासून हाक मारतीये. देवाचं लक्ष तुमच्याकडे जातं आणि त्या क्षणापासून तुमचं सगळं चांगलं व्हायला सुरू होतं. माझे बरेचसे व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहून घ्या एकदा, कारण तेव्हा तुम्हाला कळेल की कुठे कुठे चुका झालेल्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये. जेव्हा आपण नवस बोलतो एखादा ना, नवस बोला तुम्ही, मी तुम्हाला नवस म्हणायला म्हणत नाही की तुम्ही चुकीचा नवस करणं चुकीचं आहे. तुम्ही चुकीचा नवस करताना तो कशा पद्धतीने करताना ते सांभाळून करा. जेव्हा तुम्ही देवाकडे जाता, देवळात जाताना, जेव्हा देवाला सांगता की हे भगवंता, माझी ना ही कामं अडली आहेत, माझ्यावर ना खूप कर्ज झालेलं आहे, मला त्या सगळ्यातून बाहेर काढ, माझं नातं खराब झालंय, माझं नातं चांगलं कर, ठीक कर, तुला जी सेवा हवे ना ती तू माझ्याकडनं करून घे, मी सदैव तत्पर आहे तुझी सेवा करायला, मी सदैव तयार आहे तुझी सेवा करायला, तू जे माझ्याकडनं करून घेशील मी नक्कीच करीन.
कारण ती तुझी इच्छा आहे. तुझ्या इच्छेने जे काही घडणार आहे ते मला मान्य आहे, मी त्याचं स्वागत करतो. इतकं साधा सरळ बोलायचं असतं. मग देव ठरवेल ना तुमच्याकडनं चांदीचं टोपडं करून घ्यायचं आहे का तुमच्याकडनं सोन्याचं टोपडं करून घ्यायचं आहे, बरोबर ना? तेवढी कुवत तुमची बनवेल तो भगवंत. त्यामुळे मंडळी नवस करताना ना खूप सांभाळून करा. हे भगवंता, तुझी इच्छा असेल ना तर तुझ्या त्या ठिकाणी मला बोलावून घे. हे वैष्णोदेवी, तुझी इच्छा असेल ना तर मला तुझ्या दर्शनाला बोलावून घे. हे बालाजी, तुझी इच्छा असेल ना तर मला तू बोलावून घे बालाजीला. इतकं सरळ आणि साधं आणि सोपं बोलायचं आहे, शब्दांमध्ये गुंतायचं नाहीये. शब्दांमध्ये आपण गुंततो आणि आपण ते नवस नाही फेडू शकलो ना, त्याचा त्रास तुमच्या पिढीला होतो. तुमच्या जुन्या पिढीमध्ये तुम्ही आठवा, कोणीतरी जुनं घरामध्ये कोणी नवस बोललं असेल आणि तो फेडला गेला नसेल तर त्या घरामध्ये मुलं अपंग झालेली असतात, मुलं मतिमंद झालेली असतात, मुलं गतिमंद झालेली असतात. काही मुलं अभ्यासामध्ये एकदम टुकार असतात, अजिबात अभ्यास करत नाही, वाईट मार्गाला जातात. काही घराण्याला वारसच मिळत नाही. आणि हे सगळं ना पितृदोषामुळे पण होतं, वास्तुदोषामुळे पण होतं, पण हे सगळं हे नवस न फेडल्यामुळे पण होतं मंडळी. त्यामुळे नवस करताना ना मनापासून करा. तुम्हाला सगळं हवे, मला कळतं, प्रत्येकजण त्रासात असतो, देवाजवळ हात जोडून मागावंसं वाटतं, पण मागताना पण भान ठेवा, भावनेच्या आहारी जाऊन मागू नका. तो देव भावनेचा भुकेला आहे, कळलं ना? देवाला भावनेनी बोललेलं सगळं देवाच्या लक्षात असतं आणि देवाला वाटतं त्यांनी करावं माझ्या सेवा, माझ्या जो सेवेत आहे त्यांनी हे सगळं माझ्यासाठी करावं. देवाला पण तुमचं प्रेम हवे, पण तुमचं प्रेम हवे ना देवाला, तर त्याला सांगा, देवाला सांगा की तू करून घे. देवाला किती आनंद होईल, मी ह्याच्याकडनं हे करून घेणार, वा वा वा, देवाला आनंद होईल तो. त्या भगवंताला पाहिजेच तुम्ही करा, मग भगवंत तुमच्याकडनं ते करून घेईल. पण काहीही बोलताना ना अशा पद्धतीने बोला की हे भगवंत, तुझ्या पुढे मी छोटा आहे, कळलं? मला जे काही माझ्या आयुष्यामध्ये चालले ते सगळं तुझ्या पायाखालून घे आणि तुला जी सेवा माझ्याकडनं करून हवी आहे ती करून घे. हे भगवंता, मी अज्ञान आहे, खूप चुका करतो, तू तारून नेतोस, माझ्या चुकांना तू क्षमा करतोस आणि मी चुकत राहील, नकळत चुकत राहील आणि तू क्षमा करत राहशील, इतका तू दयावान आहेस. भगवंता, मला मात्र तारुण्य तुझ्याकडनं हीच अपेक्षा आहे. जे काही आयुष्यात खळबळ माजली आहे ती शांत कर, मनाला मानसिक समाधान दे आणि जी सेवा तू म्हणशील ती करायला मी तयार आहे. तू फक्त आज्ञा कर, तू सेवा करून घे, मी करणार आहे. की नाही सोपं? किती सोपं आहे. हां, देवाला द्या ना तुमच्याकडनं सेवा करून, तुम्हालाही कळेल की देवाचं आपल्यावर किती लक्ष आहे, देव कितीही आपल्यावर कृपादृष्टी ठेवून आहे. बरोबर ना मंडळी? देवाला काहीही बोलताना असं बोलत जा.
भोग भोगायचे आहेत, भोगाला भोगूनच संपवायचं आहे. अजून भोगामध्ये भर पाडू नका. ठीक आहे मंडळी, मला समजतंय की तुम्हालाही आता मी सगळं हे ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर आलं असेल की आपण कुठे कुठे चुकलो, बरोबर ना? आपण कुठे कुठे चुकतो आणि आपली कामं का होत नाहीत? कुठेतरी पितृदोष असतो, वास्तुदोष असतो. वास्तुदोष निवारण यंत्र घरामध्ये लावा आणि पित्रांना अमावस्येला पौर्णिमेला पान ठेवत चला. रोज जमेल तितकं कावळ्यांना खायला घाला, कुत्र्यांना खायला घाला. अमावस्या पौर्णिमेला उतारा करायला विसरू नका. अडचणी आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत, पण अडचणींना मार्ग पण असतात. मार्ग शोधा, मार्ग शोधा आणि मग जेव्हा मार्ग मिळणार नाही ना तेव्हा त्या भगवंताच्या चरणाशी जा. बघा तुम्ही कसे बाहेर याल. पण भगवंताकडे मागणी करताना शब्दात अडकू नका. छान मागणी करा की जी भगवंतालाही आवडेल आणि भगवंतही नाराज होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही केलं ना तर तुम्हालाही कळेल की तुमचं आयुष्य किती सुखाचं आणि सुंदर होऊन जाईल. चला मग मस्त राहा, समाधानी राहा आणि खुश राहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा.